खोपेचा कालच हत्या झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही आता मेडिकल कॉलेजच्या डीनची भेट घेतलेली आहे. डीनची भेट घेण्याचं कारण असं होतं की सायली गायकवाड प्रकरणामध्ये लातूरचा तर पोस्टमार्टम राहिलाच, पण लातूरच्या ऐवजी सोलापूरला पोस्टमार्टम केल्याच्या नंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मला हे कळत नाही की गुन्हा घडल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करायला पाहिजे, परंतु पोस्ट
या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे. आज आपण सिव्हिल हॉस्पिटल लातूर या ठिकाणी आलेलो आहोत. लातूर जिल्ह्यामध्ये दलितांचे जे हत्याकांडाचं सत्र सुरू आहे ते अतिशय विदारक आहे, भयानक आहे आणि या कालखंडामध्ये जवळपास 4-5 घटना अशा घडलेल्या
या की अभिवला का या की इकडे इकडे उभा राहा. मामा या हो.
आहेत की इथल्या दलितांना संपवून टाकण्याचंच कारस्थान या लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज आपल्या चॅनलवर Fight For Rights या न्यूज चॅनलवर आपल्या लातूर जिल्ह्याचं लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलेले सुनीलजी, मान्य सुनीलजी गायकवाड सर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी त्यांना प्रश्न असा आहे की सर, बीजेपी सरकार असेल किंवा काँग्रेस असेल, आलटून पालटून इथल्या दलितांना हत्याकांड करण्याचं जे षडयंत्र चालू आहे त्यावर आवाज उठवून त्याच्यावर ही नियंत्रण का आणलं जात नाही? आणि तुम्ही संसदेमध्ये होता आणि तुम्ही आता मुख्य याच्यामध्ये तुमचं सरकार आहे, तर हे सरकार म्हणून आणि बीजेपी सरकार म्हणून म्हणजे ही दलितावर हत्याकांड होत असताना आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट करावी.
मागच्या एक महिन्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये विशेषतः बौद्ध समाजाच्या 3 विद्यार्थ्यांची हत्या झालेली आहे. सचिन सुरवसे, सायली गायकवाड आणि हा आज झालेला खोपे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे की एकाच महिन्यामध्ये तीन तीन एकाच जातीतील म्हणजे बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांची हत्या या ठिकाणी लातूर जिल्ह्यात झालेली आहे. खोपेचा कालच हत्या झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही आता मेडिकल कॉलेजच्या डीनची भेट घेतलेली आहे. डीनची भेट घेण्याचं कारण असं होतं की सायली गायकवाड प्रकरणामध्ये लातूरचा तर पोस्टमार्टम राहिलाच, पण लातूरच्या ऐवजी सोलापूरला पोस्टमार्टम केल्याच्या नंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मला हे कळत नाही की गुन्हा घडल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करायला पाहिजे, परंतु पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्याच्या नंतर गुन्हा दाखल करतात हे जरा मला नवीन वाटतं. कारण तुम्ही तात्काळ गुन्हा नोंदवायला पाहिजे असं न करता तुम्ही नोंदवून नंतर जे काही कलम लावायचे ते नंतर ॲडिशन करू शकले असते. परंतु हा नवीनच प्रकार लातूर जिल्ह्यामध्ये मला बघायला मिळतो.
म्हणजे दलितांच्याच बाबतीत असं होताना दिसून येत आहे.
नाही, आता हे बघावं लागेल, परंतु हे जे काही घडते ते अत्यंत दुर्दैवी आहे. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना विनंती करतो की या प्रकरणामध्ये त्यांनी विशेष लक्ष द्यावं आणि पोलीस प्रशासनाला तशा सूचना द्याव्यात आणि कडकमध्ये कडक गुन्हे दाखल करून या ठिकाणी या तिन्ही मुलांना न्याय मिळण्यासाठी सरकारने मदत करावी.
तर या ठिकाणी माननीय सुनीलजी गायकवाड साहेब सर यांनी या हत्याकांडाच्या संदर्भात अतिशय मार्मिक टिप्पणी केलेली आहे की होम मिनिस्ट्री असेल किंवा पोलीस प्रशासन असेल की हा नवीन पायंडा फक्त दलितांच्याच बाबतीत पाळला गेला का, आणि असं म्हणून त्यांनी बीजेपी म्हणजे एक समाज म्हणून एक चांगली भूमिका घेतलेली या ठिकाणी दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.